Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. दोन हजार वीस मध्ये कोरोनाच्या महामारीने चीन आणि संपूर्ण जगाला हादरवून टाकलंय. लाखो लोकांचा जीव घेतला आणि जगभरातील आरोग्य व्यवस्थेला मोठा धक्का बसला. आता चीनमध्ये एक नवीन धोकादायक virus human metapneumovirus H M P V वेगाने पसरते आणि या व्हायरसने एकाएकी परिस्थिती आणखी गडद केली आहे. रुग्णालय भरली आहे, स्मशानभूमीत जागा नाही आणि लोकांमध्ये भय आणि चिंता वाढली आहे. H M P V एक श्वसनाशी संबंधित व्हायरस आहे जो मुख्यतः खोकला, जड श्वासोच्छ्वास आणि ताप यासारख्या लक्षणांमध्ये दिसतो. काही प्रकरणांमध्ये हा व्हायरस निमोनिया सारख्या गंभीर समस्या निर्माण करू शकतो. वृद्ध आणि लहान मुलांसाठी हा व्हायरस विशेषतः धोकादायक आहे. व्हायरसचा झपाट्याने प्रसार. चीनमध्ये ह्यूमन मेटाप्युमोव्हायरस झपाट्याने पसरते. सोशल मीडियावर ही गोष्ट त्वरित व्हायरल झाली आहे आणि अनेक वापरकर्त्यांनी दावा केलाय मायक्रोप्लाझ्मा न्यूमोनिया आणि कोविड नाईन्टीन यासारखे व्हायरस एकाच वेळी रुग्णालयात फैलावले. या तीव्र संक्रमणामुळे रुग्णालय वर्दळीने भरले. चीनमधील स्मशानभूमीतील दृश्यही धक्कादायक आहे. मृतदेहांची संख्या झपाट्याने वाढली आहे आणि काही ठिकाणी अंतिम संस्कारासाठी जागा मिळवणं ही एक मोठी समस्या बनली आहे. सोशल मीडियावर त्यांचं चित्र साकार होते की लोकांच्या मृत्यूंची संख्या इतकी वाढली आहे की स्मशानभूमींच्या कक्षांमध्ये जागा संपली आहे. हे दृश्य कोरोना महामारीच्या पहिल्या लाटेच्या आठवणी ताजा करताय. वर्तमानपत्रानुसार चीनमधील आरोग्य अधिकारी परिस्थितीवर लक्ष ठेवणे, परंतु अनेक नागरिकांनी आरोप केलाय की सरकार या व्हायरसबद्दल माहिती देत नाहीये. नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय आणि त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. कोरोना महामारीनंतर पुन्हा अशी भीती निर्माण झाली आहे की एकाच वेळेला अनेक व्हायरसांचे संक्रमण मोठं संकट निर्माण करू शकते. चीनमध्ये एका वेळी अनेक व्हायरसांचा प्रसार होणं हा चिंतेचा विषय बनलाय. H M P V आणि इन्फ्लुएन्झा ए यासारख्या व्हायरसांचा एकाच वेळी प्रसार होणं रुग्णालयांवर अतिरिक्त ताण निर्माण करते. कोविड नाईन्टीनच्या नव्या लाटेची भीतीही या संदर्भात व्यक्त केली जाते. त्यामुळे आरोग्य व्यवस्थेवर दबाव वाढतोय आणि जास्त तणातणावाच्या परिस्थितीत आरोग्य कर्मचाऱ्यांना काम करणं अधिक कठीण होऊ लागलंय. रुग्णालयांमध्ये बेड्स आणि इतर संसाधनांची कमतरता आहे. सध्या सर्वाधिक रुग्ण तिथे असले तरी यापुढे कोणत्याही नव्या रुग्णाची तपासणी आणि उपचार करण्यासाठी संसाधनांची अत्यंत गरज आहे. यामुळे लोकांची भीती आणि निराशा दोन्ही वाढतीये. अनेकांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आहे की सरकारकडून योग्य माहिती मिळत नाहीये आणि त्यांना या नवीन व्हायरसची आणि त्यांचे परिणाम जाणून घेण्याची आवश्यकता आहे. एक नागरिक म्हणालाय की आम्ही कोरोनामुळे आधीच भयंकर संकटातून गेलोय आणि आता हे नवीन व्हायरस आणखी एक अज्ञात भीती निर्माण करतंय. आमच्या आरोग्याबद्दल खूप चिंता आहे. सरकारने घेतलेले पाऊल. चीन सरकारने अद्याप या परिस्थितीला नियंत्रणात आणण्यासाठी उपाययोजना जाहीर केल्या नाहीये, पण काही अहवालानुसार आरोग्य अधिकारी यावर लक्ष ठेवणे आणि याबाबत स्पष्टता आणण्यासाठी प्रयत्नशील आहे. लवकरात लवकर जागरूकता आणि योग्य उपाययोजना करणं आवश्यक आहे. चीनमध्ये H M P V व्हायरसच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे एक गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे.
कोरोनाच्या महामारीनंतर आरोग्य यंत्रणा पुन्हा एकदा संकटात सापडली आहे. सरकारने या संकटावर नियंत्रण मिळवण्यासाठी योग्य पावले उचलण्याची आवश्यकता आहे. यासोबतच चीनमधील नागरिकांना योग्य माहिती आणि आरोग्य सेवा मिळणं महत्वाचं आहे, जेणेकरून या संकटाचा सामना सुसंस्कृत आणि सुरक्षितपणे करता येईल. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.